तर हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी भाग्यश्री मनापासून तुमचे सगळ्यांचे आभार मानते, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. आणि आधीचा चॅनल डिलीट झाल्यानंतर दुसरा न्यू चॅनल ओपन केला आणि त्या न्यू चॅनलवरती खूप छान तुमचा सपोर्ट मला मिळाला. खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला. माझ्या दादा ताईंनी मला खूप छान कमेंट केल्या, त्यांचे पण आभार मी मानते. आणि मी असा विचार करते की माझ्या यूट्यूब चॅनलवरती डेली रुटीन जे आहे माझं वर्क, त्याचे काय म्हणू आता शॉर्ट म्हणजे काय म्हणू शकतो आपण मिनी ब्लॉग टाकावेत, तर ते तुम्हाला आवडतील का? तर नक्की कमेंट करून सांगा. फक्त प्रॉब्लेम काय झाला की 1000 सबस्क्रायबर तर झाले, पण वॉच टाईम जो 1.2 की काहीतरी वॉच टाईम झाला होता तो पूर्ण लोएस्टला गेला, कारण की 2 आठवडे व्हिडिओज बनवले नाहीत. असतात काही छोटी मोठी कारणं असतात त्याच्यामुळे व्हिडिओज बनवले नाहीत. आणि साहजिक आहे की ज्या चॅनेलवरती व्हिडिओ न्यू येत नाहीत तो चॅनेल तुम्हीही बघणार नाही, अगदी मीही बघणार नाही, तर ते साहजिकच आहे. फक्त इथून पुढे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चॅनेलचा वॉच टाईम खूप कमी झालेला आहे, 14-13 काहीतरी झालेला आहे. तर मला खूप म्हणजे अगदी काय म्हणू की तुमच्या सपोर्टीची गरज आहे फ्रेंड्स. परत एकदा तेवढा वॉच टाईम कंप्लीट करा ना, please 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 request for me. तर खूप छान कमेंट तुम्ही करता बरं का, त्यांच्यासाठी खरंच मी मनापासून तुमचे आभारी आहे. आणि तुम्हाला माझे डेली रुटीनचे व्हिडिओ पाहायला आवडतील का? शॉर्ट बरं का, मी खूप मोठे ब्लॉग बनवणार नाही आहे, शॉर्टमध्येच मिनी ब्लॉग तुम्हाला माझे पाहायला मिळतील का, सॉरी आवडतील का? तर नक्की मला कमेंट करून सांगा, किंवा एखादी छोटीशी काय म्हणू शकतो कमेंट केली तरी चालेल, किंवा एक लाईक दिला तरी चालेल मला. आणि तुम्ही व्हिडिओ कुणासाठी बनवता अशी एक माझ्या ताईची कमेंट होती. खरं तर ती माझी फ्रेंड्स आहे की तू का व्हिडिओ बनवते, त्याचं कारण काय असेल. तर कोण आपली आवड म्हणून व्हिडिओ बनवतं, कोणी आवडतं म्हणून व्हिडिओ बनवतं, किंवा असं म्हणू की एखाद्याला ते येतं म्हणून ते बनवतं. तर माझं कारण थोडंसं वेगळं आहे. माझं कारण असं आहे की मी माझ्या आईबाबांसाठी व्हिडिओ बनवते, कारण की आपली मुलगी खूप लांब आहे आणि तिला आपल्याला पाहायचं आहे. तर ते पाहण्याचं एकमेव जे काय म्हणू शकतो की ती हॅप्पी आहे, ती अनहॅप्पी आहे, तिचा मूड कसा आहे, ही शॉर्ट वरून सुद्धा कळतं बरं का. तर मी त्यांच्यासाठी खरं तर व्हिडिओ बनवते आणि माझे व्हिडिओ ते खूप म्हणजे अगदी टाकले टाकले व्हिडिओ ते व्ह्यूज असतात मला त्यांचे दोघांचे, आईचे बाबाचे. तर ते 2 तर व्ह्यूज कंप्लीट फिक्स असतात. फक्त बाकीचे जे व्हिडिओचे सबस्क्रायबर आहेत की नाही ते माझे व्हिडिओ पाहण्यात. आणि मला असं वाटते की म्हणजे व्हिडिओ टाकत नाही त्याच्यामुळेच तुम्ही बघत नाही आहेत. तर इथून पुढे तुम्हाला रेग्युलर शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळणार आहे, तर नक्की पहा. Have a nice day friends, take care. आणि संध्याकाळी 7 o'clockला आपला ब्लॉग पहा.